नमस्कार मित्रांनो, तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळते, विक्रम आता सईला बाहेरून ओढत आतमध्ये आणतो आणि तो तिला खाली ढकलून देतो. तेव्हा आता विक्रम खूपच रागाच्या भरात असतो आणि त्यामुळे सई खूप घाबरलेली असते. आता विक्रम तो म्हणू लागतो, आता ना देवांशचा खेळ संपलाय सई, आता ना तू आणि मी एकत्र येणार आहोत, त्या देवांशला मी आता सोडणार नाही असं म्हणून आता विक्रमच्या हातामध्ये एक रिमोट असतो आणि तो रिमोट हातामध्ये घेतो आणि त्याचं बटन दाबतो. त्यानंतर आता तो जोरजोरात हसू लागतो आणि तेवढ्यातच आपण पाहतोय एक जोरदार धमाका आपल्यांना ऐकू येतो. देवाच्या घरामध्ये आता जो बॉम्ब विक्रमने लावलेला असतो तो आता फुटलेला असतो आणि त्यामुळे आता देवांचा मृत्यू होईल की नाही हे सर्व पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुझी माझी जमली जोडी या मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.